नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक बायपास तुमसर मार्गावर रात्री 1 ते 2 वाजताच्या सुमारास एका कार व पिकअपच्या धडकेमध्ये एकाचा घटनास्थळी तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पवनी वनविभाग कार्यालयातील क्षेत्र सहाय्यक स्वप्नील जाधव आपल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यासह कार क्रमांक MH 33 A 4132 हिने सरकारी मित्राच्या लग्न समारंभाच्या कार्यक्रमाला गोंदिया येथे गेले होते. लग्न समारंभाहून परत येताना रामटेक तुमसर बायपास मार्गावर विरुद्ध दिशेने येणाऱ्या MP 28 G 4771 क्रमांकाच्या अशोक लीलँड पिकअपला त्यांच्या कारची जोरदार धडक झाली आहे. अपघात इतका भीषण होता की यात कारचा समोरील भागाचा चुराडा झाला असून पिकअपचा मागील भाग वेगळा झालाय. हा अपघात जवळपास रात्री 1 ते 2 वाजताच्या सुमारास घडल्याची माहिती समोर येत आहे. ह्या अपघातामध्ये पवनी वनविभागात कार्यरत असणारे क्षेत्र सहाय्यक स्वप्नील जाधव वय 35 यांचा घटनास्थळी मृत्यू झालाय. तर सोबत असलेले मनोज इवणाते वय 35 यांचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे व अन्य प्रदीप सूर्यवंशी वय 35 व निकेश कुंभलकर वय 30 या दोन्ही व्यक्तींची स्थिती गंभीर असल्यानं त्यांना नागपूर मेडिकल येथे पाठवण्यात आले असून घटनास्थळावरून पिकअप चालक फरार झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेचा अधिक तपास रामटेक पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 News करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
रात्री अंदाजन 2, 2:15 दरम्यान स्वप्नील जाधव म्हणून RO आहे, ते पवनी रामटेक हद्दीतले, ते गोरेगाववरून त्यांच्या मित्राच्या रिसेप्शनमधून परत येत असताना रात्री 2, 2:15च्या दरम्यान राखी तलाव या ठिकाणी त्यांच्या अल्टो गाडीचा अपघात झाला आहे. त्या अपघातामध्ये ते स्वतः स्वप्नील जाधव हे मरण पावलेले आहे आणि त्यांच्यासोबत 3 मित्र होते त्यांचे, मनोज इनवाते, प्रदीप सूर्यवंशी व नितेश कुंभलकर हे गंभीररूप्या जखमी होते. त्यांना ताबडतोब आपल्या कर्मचारी स्टाफसह PSC Ramtek येथे पाठवून तिथून नागपूरला मेडिकलला रेफर केल्याने त्यांना उपचार तिकडे चालू आहे. त्या संबंधाने चंद्रभान बाजीराव परतेती यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला 279, 337, 338, 304 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जे आरोपी वाहन चालक आहे तो MP 28 G 4771 हा घटनास्थळाहून फरार झालेला आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून सदर कारवाई करण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.